रावडी माणसाची.
तर आपल्यासोबत मुंबईतील वंचित बहुजन आघाडीचे काही पदाधिकारी, काही महिला पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली 25 नोव्हेंबर 2025 रोजी शिवाजी पार्क दादर या ठिकाणी संविधान सन्मान महा संमेलन त्या ठिकाणी अधिवेशन होत आहे, सभा होत आहे. या निमित्तानं आपण काय तयारी केली, काय सांगाल?
25 नोव्हेंबर रोजी आदरणीय राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनानुसार त्या ठिकाणी एक भव्य अशी महासभा होत आहे. ही महासभा संविधान सन्मान महासभा होत आहे आणि संविधानाला मानणारे, संविधानावरती प्रेम करणारे, लोकशाहीला मानणारे आणि देशामध्ये चाललेले मनुवादीच्या विचाराला जो विरोध करणारे असे सर्व जेवढी ही जनता आहे, त्याने 25 नोव्हेंबरला छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर ह्या ठिकाणी सर्वांनी यायचं आहे. त्याचं कारण असं आहे की ही लढाई जी आहे मनुस्मृती विरोधामध्ये संविधान, ही संविधानाची वैचारिक लढाई
हां, तुम्ही बोला.
शिवाजी पार्क ह्या ठिकाणी होत आहे. ही वैचारिक लढाई लढत असताना मग संविधानाच्या विरोधामध्ये असलेले मग कोणत्याही समूह असो, RSS असो किंवा मनुस्मृतीला मानणारा ह्या देशातला मनुवादी कुठलाही समूह असो, त्याला इशारा देण्यासाठी आणि एक ठोस कार्यक्रम घेण्यासाठी ही सभा आयोजित केलेली आहे. प्रमुख मार्गदर्शक बाळासाहेब आंबेडकर असणार आहेत आणि त्या सभेमध्ये संविधानाचा येणारा पुढील कार्यक्रम हा निश्चित होणार आहे. मी सर्व भारतीय जनतेला, महाराष्ट्रातील सर्व जनतेला, आंबेडकरी जनतेला, आंबेडकरी विचाराला, फुले शाहू शिवराय विचारांना मानणारा, संविधानाला मानणारा, लोकशाहीला मानणारा सर्व विचारक जे जे असतील त्यांनी ह्या ठिकाणी या सभेला यावं. त्याही पुढे जाऊन सांगतो की जरांगे पाटील यांनी संविधानाच्या अधिपत्याखाली असलेलं त्यांच्या आरक्षणाची जर मागणी करत असतील आणि ती मागणी त्यांनी धसास लावली आणि आज मराठ्याला आरक्षण मिळवून देण्याचा जो प्रयत्न चालू आहे, तर हे संविधान जर वाचलं तर मराठा आरक्षण वाचेल. त्याच्यासाठी त्यांनी आवाहन करावं की मराठ्यांनी बाळासाहेबांच्या सभेला उभं राहावं. OBC आपलं आरक्षण वाचवण्यासाठी मग मुंडे असतील किंवा छगन भुजबळ असतील, त्यांनीही सांगितलं पाहिजे की हे संविधान वाचवण्यासाठी बाळासाहेबांच्या बरोबर उभं राहिलं पाहिजे आणि शिवाजी महाराज चौकामध्ये उभं राहिलं पाहिजे. त्याचबरोबर ती जो धनगर समाज आहे तो सुद्धा आरक्षणाच्या मागणीसाठी असेल. ह्याचाच अर्थ आरक्षण जर टिकवायचं असेल आणि हवं असेल तर छत्रपती शिवराय जे शिवाजी पार्क ज्या नावाने दादरला ओळखलं जातं त्या ठिकाणी ही मोठी महासभा होत आहे. आपल्याला ह्या संविधानाचा अधिकार जर टिकवायचा असेल तर सर्वांनी ह्या सभेला आलं पाहिजे आणि उपस्थित राहिलं पाहिजे.
बोल.
25 नोव्हेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीने जे संविधान सन्मान महासभा आयोजित केले आहे त्या सभेसाठी सर्व जनतेने उपस्थित राहावे हीच मी वंचित बहुजन आघाडीकडून विनंती करतो. वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा जय भीम.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय भीम.
तो कोण आहे? त्याचं काय?